चांदवड तालुका परिसराला मंगळवारी दुपारी 4च्या सुमारास विजेच्या कडकडाटासह वादळी वारा आणि गारपिटीसह तासभर पावसाने झोडपून काढले. यावेळी दक्षिण पूर्व भागात काजी, सांगवे, रेडगाव, विटावे, निंबाळे, साळसाने, वाके, काळखोडे या भागात मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. जोरदार गारपीट आणि पावसामुळे शेतात नुकताच काढून ठेवलेला कांदा पीक भिजल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. विटावे येथील पुंजाराम पवार यांच्या ॲपल बोरच्या फळबागाचे तसेच साळसाने आणि रेडगाव येथील डाळिंब पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात साळसाने येथील अशोक जाधव, योगेश जाधव तसेच रेडगाव येथील ज्ञानेश्वर काळे यांच्या डाळिंब बागेचे मोठे नुकसान झाले आहे.
आमचे 7.5 एकर बोरीचा बाग आहे. कमरा इतके स्टंप होते 3-3.5 फुटापर्यंत. पाला एकही पान राहिलेलं नाही त्याला, पूर्ण मोकळं झालेलं आहे ते. गारा पडल्या, गाईचे ढोपरं फुटले, रक्त वाहत आहे आज. चाळीचं नुकसान झालेलं आहे, अर्धी चाळी तुटून गेलेली आहे. आणि याच्यामध्ये इतकं जबरदस्त होतं त्या गारा का सुपारी एवढ्याला, लिंब एवढ्याल्या गारा होत्या. आता ती त्या शेडमध्ये मी बसेल होतो तर खुर्ची डोक्यावर घेऊन बसलो तरी मला भीती वाटायची त्याच्यामध्ये एवढी मोठी, तर काय होईल काही नाही असं वाटायचं. भयंकर नुकसान तर खूपच मोठी झाली. त्यासाठी आता आंब्याला पानं राहिले नाही, फळं पडून गेलं, 2-3 पोते असे वाहून गेले पाण्यानं. ते 30-35 लाख रुपयाचं माझं 7.5 एकराचं उत्पन्न आहे याचं ॲपल बोरचं, त्याचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे.
अचानक गारपीट झाली.
अचानक झाली, वारा इतका जबरदस्त, एक बाजून इकडनं यायचं दक्षिणेकडून आला का पुरात उत्तरेकडून, आणि गारा इतकं तर आता 9 वाजेपर्यंत संध्याकाळी गारा आहे आता त्याच्यात तिथं शिल्लक अजून.
कळलंच नाही. पाऊस चालू झाला नंतर गारपीट इतकी नुसत्या गारा पडत होत्या जमिनीवर, जवळजवळ 1 ते 1.5-2 इंचाचा खच पडलेला होता आणि त्या गारा आत्ता 9, 8:30, 9 वाजलेले आहेत तरी त्या गारांचा खच अजून सुद्धा असे 10-10, 20-20 कॅरेट पाट्या भरतील असा खच अजून ते पडलेला आहे.
काल 5 वाजेला इतका वारा, पाऊस, गारा, इतक्या गारा झाल्या की काही म्हणजे माय लेकरूला सांभाळणार नाही अशा गाराची परिस्थिती झाली. आमच्या बागाची इतकी नुकसान झाली, त्याला मापच नाही. इतकं काही डाळिंबच ठेवलं नाही झाडावर, खाली फुटून गेलं, काही जे झाडावर बाकी ते पूर्ण उलून गेलं, काही नाही, त्याला पाला सुद्धा नाही राहिला.
आमच्या डाळिंबाचं इतकं नुकसान झालं 14-15 लाखाचं, तर आम्हाला सरकारनं भरपाई की द्यावा बा असं.
खर्च खूप झाला,
खर्च खूप व्हायले असं.
तुमच्या काय नुकसान झालं?
पाला नाही राहिला झाडाला, काही नाही राहिलं असं. गारपीट खूप झाली मोठ्या 5 वाजता मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. शासनाने लवकर थोडीफार मदत करावं बा.
साळसाना, रेडगाव, विटावं, पन्हाळा, पाथरशांब्यापर्यंत भरपूर गारा झालेल्या आहे. तर शेतकऱ्यांचं जवळजवळ 70% डोंगळ्यांचं नुकसान आणि 25% कांद्यांचं नुकसान झालेलं आहे. कारण कांदा जरी साठवला चाळीमध्ये तर त्या वाऱ्यानं आणि गाऱ्याने पूर्ण चाळीतला कांदा वल्ला झालेला आहे, म्हणजे तो टिकतो का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. 25 लाखाचं उत्पन्न आहे माझं, तर ते 1 रुपया होणार नाही आता खर्च करून पण.
पण नुकसान आहे. त्याच्यानंतर उन्हाळ कांद्याचं पण नुकसान झालेलं आहे.
गारपिटीमुळे कांदा बियाणे पिकाचे तालुक्यात सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने कुठल्याही अटीशर्ती न घालता तात्काळ पंचनामा करून भरीव नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे जनावरे गोठ्यात जखमी झाले आहेत. जनावरांना मोठ्या प्रमाणात जखमा झालेल्या आहेत. चांदवड तालुक्यात सदरच्या गारपिटीमुळे आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्याची पाहणी तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी केली. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.